शेतकरी बंधूं इंडियन अॅग्रो सिंगल व्हील इंजिन कोळपणी यंत्र सोयाबीन मका ज्वारी हरभरा उडीद मूग गहू बाजरी टोमॅटो बटाटा वांगी मिरची कोबी फ्लावर सर्वच पिकांमध्ये कोळपणी कोळपणी डवरणीसाठी उपयुक्त असलेले हे आधुनिक कोळपणी यंत्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे यांनी आपल्यासाठी लॉन्च केले आहे तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याला सिंगल व्हील म्हणजे एक चाक आणि पाठ्या मागे एक पास असलेले कोळपणी आहे रेस हातामध्येच असल्यामुळे पाहिजे त्या स्पीड तुम्ही त्याला ऑपरेट करू शकताय तर वसन काढण्यासाठी रेस सोडली की मशीन असं थांबते आणि परत रेस दाबली की मशीन तुमचं पुढे जाते तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी डायरेक्ट कंपनीचे शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर आम्हाला संपर्क साधायची डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त असलेले हे आधुनिक एक यंत्र इंडियन अॅग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे पुणे नाशिक हवे संतोष नगर बाम या ठिकाणी आपली कंपनी भारत पेट्रोल पंपासमोर तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा <coughs> सर्वच पिकांची कोळपणे खोरपणे डबरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता तुमची जे आपण टाईपची पेरणी असेल नवींच बारा इंच पंधरा अठरावीस बावीस चोवीस त्याच्यामध्ये लहान मोठ्या साईजच्या वेगवेगळ्या पासा लावून कोळपणे खोर आपली डवरणीचं काम तुम्ही करू शकता तर प्रत्यक्ष डेमो साठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे सीझनची गर्दी टाळण्यासाठी आपली ऑर्डर आजच बुक करा इंडियन अॅग्रो इंडस्ट्रीज चाकन पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः पहा ज्यांना येणं शक्य नाही त्यांनी स्क्रीनवर जो नंबर दिसतो त्या नंबरला संपर्क साधल्यास गर्भातल्या तुम्हाला संपूर्ण माहिती व्हॉट्सअपवर मिळेल काही शंका असल्यास कॉलद्वारे संपर्क साधा व जे गरजुवंत शेतकरी आहे ज्यांना मजूर मिळत नाहीत किंवा क्षेत्र जास्त आहे को कोळपणी कोळपणी करण्याची खूप गरज असते तिथं मॅनपॉवरचा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता व ऑनलाईन बुकिंग केल्यास संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळणार आहे तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे म्हणजेच कोळपणी यंत्राचे जनक ज्यांनी हे सिंगल व्हील यंत्र असतील किंवा डबल व्हील तीन पासवाले कोळपनी यंत्र असतील वेगवेगळे यंत्र या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग केले आहेत प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास आम्हाला संपर्क साधा डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे तर आधुनिक कृषी अवजारांचे दालन असलेले इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी भेट देऊन संपूर्ण माहिती तुम्हाला घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळेल